नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वेदश्री ताम्हणे. लाईफलाईन या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आरोग्याशी निगडीत आणि संबंधित विविध आजारांवरती आम्ही रोजच चर्चा करत असतो. त्याचप्रमाणे आज आपण बोलणार आहोत डोळ्यांच्या आरोग्याविषयी. डोळ्यातून सतत पाणी येणं, नेत्रमल येणं, डोळ्यांच्या ठिकाणी जडपणा, खाज, आग होणं, टोचल्यासारखं दुखणं, पापण्यांच्या ठिकाणी दुखणं, डोळ्यांची उघडझाप करताना त्रास होणं, पाहताना वाचताना त्रास होणं अशा प्रकारचे अनेक लक्षणं दिसून येतात. यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नेत्रतज्ञ Dr.Shashi Kapoor. डॉक्टर, आपलं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. आपण चर्चेला सुरुवात करूयात, पण त्याआधी पाहूयात हा एक स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
पंचज्ञानेंद्रियांपैकी डोळा हा अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. डोळ्यांमुळेच एखादी गोष्ट प्रत्यक्ष दिसल्यानं अधिक ज्ञान होत असते. अशा या महत्त्वाच्या अवयवाला काही इजा झाली, वेदना झाल्या तर काळजी वाटणं स्वाभाविक आहे. घरगुती तात्पुरतं उपचार माहिती असलं तरी डोळ्यांच्या बाबतीत असे उपचार करण्याआधी माणूस दहा वेळा विचार करतो. पुन्हा हा आजार प्रत्यक्ष डोळ्यांचाच आहे की इतर शारीरिक किंवा मानसिक व्याधींमुळे डोळ्यांवर परिणाम झाला आहे, यातून काही गंभीर परिणाम तर होणार नाही ना, नेत्रविकार तज्ज्ञांकडे धाव घ्यावी का, अशा अनेक शंका मनात येतात. या शंकांचं निरसन करण्यासाठी आपण नेत्ररोगाची कारणे याबद्दल थोडी माहिती घेऊया. डोळ्यांचे विकार होण्याची कारणे: रात्री अतिजागरण आणि दिवसा झोप घेणे, अधिक रडणे, क्रोध करणे, मलमूत्रादी धूर किंवा धूळ डोळ्यात जाणे, अधिक धूम्रपान किंवा मादक पदार्थांचं सेवन करणं, उघड्या डोळ्याने सूर्यग्रहण बघणे आणि सूर्याच्या प्रकाशाकडे अधिक काळ बघत राहणे, स्वयंपाक करताना तेल तुपाची वाफ डोळ्यात जाणे, काम करताना रासायनिक द्रव्य डोळ्यात जाणे. अनेकदा सर्दी, दात किडणे अशा आजारात डोळ्यांभोवती वेदना जाणवतात. तेव्हा प्रश्न पडतो की डोळा नक्की कशामुळे दुखतो? मधुमेह, उच्च रक्तदाब असे आजार दीर्घकाळपर्यंत असतील तर हळूहळू डोळ्यांवर देखील परिणाम होऊ शकतो. तापामध्ये डोळ्यांची आग आणि जळजळ होते. काही ड्रॉप्स आणि औषधं घेऊन आराम मिळेल असा अनेकांचा समज असतो. मात्र डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधोपचार करणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र.